मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये कालपासनं जोरदार पाऊस कोसळतोय. येत्या काही दिवसातच राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. यासोबतच विद्यार्थ्यांवर परीक्षेचा ताण राहू नये आणि अभ्यासातली घोकंपट्टी थांबवावी यासाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेनं तिसरी ते बारावीच्या विद्यार्थ्यांचा पाठ्यक्रम तयार केलेला आहे. याबरोबरच पॅरिसमध्ये सुरू असलेल्या पॅरालिम्पिक स्पर्धेत आज कोणते सामने होणार आहेत याचा आढावा सुद्धा आपण घेणार आहोत. या आणि इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज दोन सप्टेंबर, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पावसाची. मागल्या आठवड्याभरापासून विश्रांती घेणारा पाऊस सध्या सक्रिय झालेला आहे आणि त्यानं रविवारी मराठवाड्यातल्या नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यांना अक्षरशः झोडपून काढलंय. त्यामुळे अनेक जिल्ह्यात नदी नाल्यांना पूर आलेला आहे. हिंगोलीतल्या काही वसाहतीत पाणी शिरलंय आणि त्यामुळे नागरिकांची तारंबळ उडाली आहे. शेतातही पाणीच पाणी झालेलं आहे. तर अन्य जिल्ह्यांमध्ये सुद्धा पावसाची संततधार सुरू होती. सध्या बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे आणि त्याची वाटचाल मध्य भारताच्या दिशेनं होण्याची शक्यता आहे. त्यामुळे येत्या पाच सप्टेंबरपर्यंत विदर्भ, मराठवाडा या ठिकाणी मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याचा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केलाय. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्राची तीव्रता वाढलेली आहे. केरळ किनारपट्टीपासनं गुजरात किनारपट्टीपर्यंत कमी दाबाचा पट्टा हा सक्रिय झालेला आहे. त्यामुळे अरबी समुद्रातनं येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यांचा वेग वाढून किनारपट्टीवर पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला आहे. सोबतच राज्यातल्या घाटमाथ्यांवर सुद्धा पावसाचा जोर पुन्हा वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम सरींचा पाऊस होऊ शकतोय. एकंदरीतच हवामान खात्यानं राज्यात बहुतांश भागात तीन ते पाच सप्टेंबर या कालावधीमध्ये पावसाचा जोर वाढणार असल्याचा अंदाज व्यक्त केलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे शिक्षण क्षेत्रातली. विद्यार्थ्यांवर परीक्षेचा ताण राहू नये, अभ्यासातली घोकंपट्टी थांबावी यासाठी राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेनं तिसरी ते बारावीच्या विद्यार्थ्यांचा पाठ्यक्रम तयार केलाय. त्याचा आराखडा तसंच मसुदा नागरिकांसाठी ऑनलाईन उपलब्ध करून त्यावर तीन जूनपर्यंत हरकती मागवल्या होत्या. आता तो आराखडा अंतिम करण्यात आलेला आहे. त्यात परीक्षेत क्षमताधिष्ठित प्रश्नांवर सर्वाधिक भर देण्यात आलेला आहे. सुरुवातीला नववी ते अकरावीसाठी आणि त्यानंतर दहावी बारावीसाठी तो लागू होईल. याच माध्यमातून विद्यार्थ्यांना बदलत्या जगाची आव्हानं पेलण्यासाठी मानवी मूल्य, जीवन कौशल्य व नैतिकतेवर आधारित तार्किक विचार करणारं शिक्षण दिलं जाणार आहे. तिसरी ते बारावी पर्यंतच्या परीक्षा दोन सत्रांमध्ये होतील. नवीन आठवड्यात आरोग्य, कला आणि व्यावसायिक शिक्षणावर भर देण्यात आलेला आहे.
पुस्तकी ज्ञानापेक्षा आता कृतीतनं ज्ञाननिर्मिती व ज्ञानवृद्धी हा त्यामागला हेतू आहे. इयत्ता तिसरीपासनं व्यावसायिक शिक्षण, तिसरी ते आठवी व्यावसायिक शिक्षण कौशल्य आणि नववीपासनं विशेष व्यावसायिक शिक्षणाची सोय असणार आहे. व्यावसायिक शिक्षणाअंतर्गत कृत्रिम बुद्धिमत्ता, मशीन लर्निंग, डेटा सायन्स आणि कृषी असे नाविन्यपूर्ण विषय असणार आहेत. आगामी शैक्षणिक वर्षापासनं तो आराखडा दहावी बारावी सोडून इतर वर्गांसाठी लागू होणार आहे. त्यानंतर नवीन आराखड्यानुसार दहावी बारावीच्या बोर्ड परीक्षेचा पॅटर्न सुद्धा बदलणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे गुन्ह्यांसंबंधीची. सव्वीस ऑगस्ट रोजी पुण्यातल्या मुळा मुठा नदीत शिर धडावेगळं केलेल्या तरुणीचा मृतदेह सापडला होता. तरुणीचे हातपाय तीक्ष्ण शस्त्रानं कापून टाकण्यात आल्याचं उघडकीस झालं होतं. हा प्रकार समोर आल्यानंतर एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणातल्या त्या शिर धडावेगळं केलेल्या मृतदेहामागचं गूढ अखेर उलगडलंय. पुणे पोलिसांनी या गुन्ह्याचा तपास यशस्वीपणे पूर्ण केलाय. तो मृतदेह सकीना खान नावाच्या एका महिलेचा असल्याची माहिती समोर आली आहे. इतकंच नाही तर तिची हत्या तिच्या सख्ख्या भावानं आणि वहिनीनं केल्याचा धक्कादायक खुलासा समोर आलेला आहे. सकीना खान या पुण्यातल्या पाटील इस्टेट भागातल्या एका खोलीत राहत होत्या. ती खोली त्यांच्या नावावर होती, पण त्यांचा भाऊ अशफाक खान आणि वहिनी हमीदा यांच्याशी घराच्या मालकीवरनं त्यांचे वाद सुरू होते. अखेर भाऊ आणि वहिनी अशा दोघांनी मिळून त्या खोलीसाठी सकीना खान यांची हत्या केली आणि घरातच धारदार शस्त्रानं मृतदेहाचे अनेक तुकडे केले आणि त्यानंतर त्या तुकड्यांना मुठा नदीत फेकून देण्यात आलं. पॉडकास्टची चौथी बातमी आहे कॉफीत सापडलेल्या झुरळाची. मलाड इथल्या होप अँड शाईन या लाउंजमध्ये एका ग्राहकाला देण्यात आलेल्या कॉफीत झुरळ आढळल्याचा प्रकार समोर आलाय. इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी चालवणाऱ्या प्रतीक रावत वय वर्ष पंचवीस या तरुणाच्या तक्रारीवरनं मालाड पोलिसांनी लाउंजचे व्यवस्थापक, वेटर आणि संबंधितांवर गुन्हा नोंदवलाय. दरम्यान झुरळ आढळल्यानंतर हॉटेलच्या मालकानं प्रतीक यांना त्यांच्या स्वयंपाकगृहात घेऊन जात तेथे कोल्ड कॉफी ज्या यंत्रानं बनते त्यातली जाळी दाखवली. त्या जाळीवर ग्लासमधील झुरळ ठेवून पाण्याचा नळ सुरू करून दाखवला. तेव्हा झुरळ जाळीवरच होतं, ते पाण्याबरोबर खाली पडत नाही आणि यावरनं कोल्ड कॉफीमध्ये झुरळ पडणं हे निव्वळ अशक्य असल्याचा दावा लाउंज मालकानं केला, असंही प्रतीक यांनी आपल्या तक्रारीत नमूद केलंय. मात्र यानंतर यंत्रातनं नसेल पण वेटरनं आपल्यापर्यंत कॉफी आणून देईपर्यंत कुठेतरी पेल्यात झुरळ पडलं, ती कॉफी प्यायल्यानं तब्येतीवर दुष्परिणाम होऊ शकतात असा दावा करत प्रतीक यांनी याबाबत पालिकेकडे तक्रार करण्यात आल्याचंही सांगण्यात आलंय. काही दिवसांपूर्वी याच पोलीस स्टेशनच्या हद्दीत आईस्क्रीममध्ये मानवी बोट सापडल्याचं प्रकरण घडलं होतं.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे युपीआय पेमेंट संबंधीची. सध्या मोबाईल, इंटरनेट आणि डिजिटल साक्षरतेमुळे देशात युपीआय व्यवहाराकडे नागरिकांचा कल दिवसेंदिवस वाढतोय. ऑगस्टमध्ये देशामध्ये एक हजार चारशे शहाण्णव कोटी युपीआय व्यवहार झाल्याची आकडेवारी समोर आली आहे. इतकंच नाही तर यावर्षी यामध्ये एक्केचाळीस टक्के इतकी वाढ झाली आहे. या व्यवहारांमधनं तब्बल वीस पूर्णांक एकसष्ट लाख कोटींची रक्कम हस्तांतरित करण्यात आल्याचं National Payment Corporation of India यांच्या आकडेवारीतनं स्पष्ट झालंय. मागल्या काही महिन्यांपासून युपीआय व्यवहारांमध्ये सातत्यानं वाढ होतीये. या वर्षात एप्रिल ते जुलै या कालावधीत युपीआयद्वारे एक्क्याऐंशी लाख व्यवहार करण्यात आले आहेत. गतवर्षी या कालावधीच्या तुलनेत हे प्रमाण सदोतीस टक्क्यांनी वाढलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे पॅरालिम्पिकची. पॅरिसमध्ये सुरू असलेल्या पॅरालिम्पिक स्पर्धेत आतापर्यंत नेमबाजी आणि बॅडमिंटनमध्ये भारतीय खेळाडू चमकताना दिसले. भारताच्या खात्यात या खेळाडूंच्या कामगिरीच्या मदतीनं पदकही आली आहेत. एकूणच पॅरालिम्पिक स्पर्धेत आजचा पाचवा दिवस भारतासाठी कसा असणार आहे, ऐकूयात प्रणालीकडनं.
पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये आत्तापर्यंत तरी भारताची कामगिरी चांगली झाली. नेमबाजीतून भारताला चार पदकंही मिळाली आहेत, तर बॅडमिंटनमध्ये तीन पदकं निश्चित झाली आहेत. आता पाचव्या दिवशी म्हणजेच आज भारताला आणखीन काही पदकं जिंकण्याची संधी आहे. महत्त्वाचं म्हणजे आज भालाफेकीमध्ये सुमित अंतिल त्याचं सुवर्णपदक राखण्याच्या हेतूनं मैदानात उतरणार आहे. त्याच्यासह भारताचे संदीप चौधरी आणि संदीप सारगरही असणार आहे. थाळीफेकीमध्ये योगेश कथुनिया आणि कांचन लखानी खेळताना दिसणार आहेत. धावण्याच्या शर्यतीत दीप्ती जीवांजी असणार आहे. बॅडमिंटनचे आज मेडलच्या मॅचेस होणार आहेत. त्यामुळे भारतीय खेळाडू आता सुवर्णपदक जिंकणार का हे पाहण्यासारखं नक्कीच असेल. तिरंदाजी आणि नेमबाजीमध्येही भारतीय खेळाडू निशाणा साधताना दिसणार आहेत. या दोन्ही प्रकारातील मेडलचे सामने आज होणार आहेत. एकूणच सोमवारी भारताच्या खात्यात आणखीन मेडल जमा होणार हे नक्की आहे. त्यामुळे आजचे खेळ हे पाहण्यासारखे असतील.
पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रात. बॉलिवूडची प्रसिद्ध अभिनेत्री आदिती राव हैदरी आणि अभिनेता सिद्धार्थ हे त्यांच्या नात्याबद्दल बऱ्याच दिवसांपासून चर्चेत आहे. या दोघांनी अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी एंगेजमेंट केली आहे आणि या जोडप्यानं त्यांच्या एंगेजमेंटचे फोटो सुद्धा शेअर केले होते. दरम्यान आता अदिती रावनं सिद्धार्थ सोबतच्या लग्नाबाबत नवीन अपडेट शेअर केलाय. लग्नाबाबत खुलासा करत तिने सांगितलंय की ती सिद्धार्थ सोबत वानपर्थीजवळल्या चारशे वर्ष जुन्या श्रीरंगापुरम मंदिरात लग्न करणार आहे, कारण तशी तिच्या कुटुंबियांची इच्छा आहे. दोन हजार एकवीस मध्ये तमिळ तेलुगू चित्रपट महासमुद्रममध्ये एकत्र काम केल्यानंतर आदिती आणि सिद्धार्थ यांनी एकमेकांना डेट करायला सुरुवात केली होती. तीन वर्ष एकमेकांना डेट केल्यानंतर या जोडप्यानं मार्च दोन हजार चोवीस मध्ये एंगेजमेंट केली आणि याच वर्षी ते लग्नही करणार आहेत.
हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.